नमस्कार, आज आपण खांडवी म्हणजे सुरळीच्या वड्या बनवणार आहोत, अशा झटपट होणाऱ्या. त्यासाठी मी एक वाटी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, ते आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ. आणि ही वाटी एकच वाटी घ्यायची, त्याच्यानेच बेसन, त्याच्यानेच पाणी आणि त्याच्यानेच ताक. आणि दीड वाटी मी पाणी घेते. आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. हे आपलं एकत्र मिक्स झालेलं आहे मिक्सरच्या भांड्यात. आता हीच वाटी आपल्याला दीड वाटी ताक घ्यायचं आहे. फक्त एवढं मात्र लक्षात ठेवायचं की एकाच वाटीने घ्यायचं हे पूर्ण प्रमाण, कारण प्रमाण चुकलं की मग आपल्या सुरळीच्या वड्या पण चुकतात. आता यातच मी चहाचा अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, ती घालून घेते. आणि चवीनुसार मीठ. आता मी गॅस चालू करते आणि हे आपल्याला पातळ पिठल्यासारखं शिजवून घ्यायचं आहे. आता हे शिजस्तोवर, चांगलं शिजस्तोवर गॅस चालूच ठेवायचा आपल्याला. आता हे आपलं सुरळीचं चांगलं म्हणजे घट्ट झालेलं आहे. हे बघा, असं होऊ द्यायचं, असं पळीने पटकन पडलं पाहिजे असं. आता हे झालं आहे. आता मी ताटाला तेल लावून घेते.
आणि आपण पसरवून घेऊया यात हे मिश्रण. आता आपल्याला तेल लावून घेतलंय मी ताटाला. आता हे झालेलं मिश्रण आपलं चांगलं बारीक असं पसरवायचं आहे. आता हे मी पूर्ण पसरून घेते. आता हे आपलं पसरवलेलं मिश्रण थंड झालेलं आहे. आता याच्या आपण सुरळीच्या वड्या पाडून घेऊ. आता हे बघायचं आधी, हे पाहे निघतंय असं. मग याच्या आधी असे दोन हे करायचे, मग असे पाडून घ्यायचे. आता ह्या अशा गोल गोल मी करून घेते. ह्या अशा गोल गोल मी सगळ्या करून घेते. आता ह्या पूर्ण काढून झालेल्या आहे आपल्या सुरळीच्या वड्या. ह्या बघा अशा झालेल्या आहेत छान. आता याला आपण वरतून फोडणी देऊन घेऊ. गॅस चालू करायला मी. आता एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे आणि हे चहाचा अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. चहाचाच एक चमचा मोहरी घेतली आहे. मोहरी तडतडली आहे. आता जिरे टाकते. ह्या तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत.
यात आता आहे सात आठ कढीपत्त्याचे पानं. आता गॅस बंद करते मी. झाली आपली फोडणी. आणि यातच आता ही छोटा चहाचा चमचा साखर घेतलेली आहे, ती पण घालून घेते आणि हलवून घेते चांगली. आता फोडणी घालून घेते मी यावर. कोणाला गोड आवडत असेल जास्त तर ते पीठ शिजवताना साखर घातली तरी चालेल चवीनुसार. आपण यात घातली ना, त्यामुळे मी त्यात काही घातली नाही आणि जास्त गोड आवडत नाही म्हणून कोणाकोणाला नाही आवडत. आता ओलं खोबरं घालून घेते मी थोडंसं आणि कोथिंबीर. आपल्या झटपट अशा सुरळीच्या वड्या तयार झालेल्या आहे. ही रेसिपी नक्की करून बघा, खाऊन बघा आणि खूप छान लागतात. धन्यवाद.